आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
उमरगा तालुका तेली समाजाच्या वतीने महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा सत्कार. उमरगा तालुका तेली समाजाच्या वतीने महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा मुंबई येथील कार्यालयामध्ये यथोचित सत्कार करण्यात आला. चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा महसूल मंत्रीपदी निवड झाल्यामुळे उमरगा तालुका तेली समाजाच्या वतीने मुंबई येथे सत्कार करण्यात आला व तसेच तेली समाजाचे प्रदेशाध्यक्ष व महामंत्री विजयभाऊ चौधरी तसेच रामदास तडस साहेब यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. उमरगा तालुका तेली समाजाच्या वतीने उमरगा येथील तेली समाजाचा महामेळावा होणार असून यासाठी येण्याचे खास निमंत्रण यावेळी देण्यात आले. याप्रसंगी मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच विजयभाऊ चौधरी, रामदास तडस या मेळाव्यास येणे येण्याचे उमरगा तालुका तेली समाजाला आश्वासित केले. या सत्कार समारंभाला उमरगा तालुक्यातील धाराशिव जिल्हा जिल्हाध्यक्ष रवी कोरे आळणीकर, उमरगा तालुका अध्यक्ष संतोषदादा कलशेट्टी, उमरगा कार्याध्यक्ष सिद्धेश्वर उर्फ पिंटू कलशेट्टी, प्रसिद्धी प्रमुख शिवकुमार दळवी, बाबुराव कलशेट्टी, महेश कलशेट्टी, महादेव साखरे, मल्लीनाथ दीक्षिवंत तसेच सदाशिव रोकडे अंबुसे, फुलचंद अंबुसे, रामलिंग अंबुसे तसेच शुभम कलशेट्टी, लक्ष्मण कलशेट्टी, बाबुराव कलशेट्टी व उमरगा तालुक्यातील तेली समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.